जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत दिनांक 19 मार्च 2019चे मध्य प्रदेश येथील nimach mandi या APMCचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. अजवाईन ओवा बाजारभाव आहेत 9,000 ते 10,700 रुपये. अरहर म्हणजेच तूर आवक बाजारभाव आहेत 3,000 ते 3,132 रुपये. जव बाजारभाव आहेत 14,554 ते 1,521. उडीद बाजारभाव आहेत 3,400 ते 3,815. धनिया बाजारभाव आहेत 3,500 ते 11,111. लसूण बाजारभाव आहेत 1,000 ते 4,100. मूग बाजारभाव आहेत 4,562 ते 4,850. मुंगफळी म्हणजे भुईमुग बाजारभाव आहेत 3,256 ते 4,185. गवार बाजारभाव आहेत 3,200 ते 3,711. इसबगोल बाजारभाव आहेत 8,500 ते 8,790. जिरा बाजारभाव आहेत 14,000 ते 15,500. चना डॉलर बाजारभाव आहेत 3,500 ते 5,650. चना विशाल बाजारभाव आहेत 3,600 ते 4,100. चना कटिया 3,500 ते 3,800. मसूर 3,400 ते 3,760. अलसी 3,800 ते 4,238. मक्का 1,870 ते 2,076. मेथी 2,800 ते 3,900. मेथा 3,900 ते 4,801. सरसो रायडा 3,100 ते 3,420. प्याज कांदा 200 ते 536. मटर 1,200 ते 1,900. सोयाबीन 3,260 ते 3,775. तीळ 9,000 ते 11,500. सुवा 5,000 ते 5,100. तालामिरा 3,500 ते 3,828. गहू 1,852 ते 2,000. तुलसी बीज 9,000 ते 10,300. कलोंजी 7,500 ते 9,680. पोस्ता 51,500 ते 57,500. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत.